रायझिंग ट्रायबल फाउंडेशनतर्फे राज्यस्तरीय आदर्श महिला पुरस्कार वितरण. अहिल्यानगरमध्ये रायझिंग ट्रायबल फाउंडेशनच्या वतीनं पंच्याऐंशी मुख्याध्यापिका, दहा प्राध्यापिका आणि पाच शिक्षकांचा राज्यस्तरीय आदर्श महिला पुरस्काराने सन्मान करण्यात आला. रेणावीकर विद्या मंदिर येथे झालेल्या या भव्य सोहळ्यात स्त्रीरोगतज्ञ सुलभा पवार यांच्या हस्ते सन्मानचिन्ह आणि सन्मानपत्र प्रदान करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन सूरज घाटविसावे यांच्या संकल्पनेतून करण्यात आले होते. त्यांनी महिलांचा सन्मान ही काळाची गरज असल्याचे सांगत समाजातील प्रत्येकाची जबाबदारी असल्याचे स्पष्ट केले. फाउंडेशनचे संस्थापक आणि स्वाभिमानी शिक्षक संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रसाद शिंदे यांनी फाउंडेशनच्या माध्यमातून शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रम राबवले जात असल्याचे नमूद केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवींद्र आगलावे, प्रास्ताविक प्रसाद शिंदे, परिचय रवींद्र आगलावे तर आभार अमोल क्षीरसागर यांनी मानले. सदर कार्यक्रमासाठी असंख्य शिक्षक शिक्षिका उपस्थित होते. परिवारातील सदस्य उपस्थित होते. तसेच शिक्षक नेते आप्पासाहेब शिंदे, बाबासाहेब बोडके, महेंद्र हिंगे, नामदेव पतंगे, उमेश भोईटे, डहाणे सर, शंकर निंबाळकर, अविनाश विधाते, निलेश बांगर, दत्तात्रय झगडे, श्रीराम खाडे, राहुल मोरे तसेच स्वाभिमानी शिक्षक संघटना सर्व पदाधिकारी, रायझिंग ट्रायबल फाउंडेशनचे सर्व संचालक पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी स्वामी गोसावी.
बंधू भगिनींना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मला कार्यक्रमासाठी फोन आला ना त्यावेळेस साडेपाचची वेळ दिली होती. पावणे सहाला मी पोहोचले, अगदी धापा टाकत पोहोचले, कारण मला माहिती होतं की कार्यक्रम म्हणजे साडेपाचला सगळे येणार. मी अशी धापा टाकत आले, म्हटलं नाही आता मला लेट झाले की नाही, पण पोहोचले वेळेमध्ये. राष्ट्रमाता जिजाऊ ज्यांच्या ज्यांच्यामुळे आज आपल्या तमाम स्त्री जातीचं अस्तित्व आहे आणि ज्यांनी आपल्याला शिक्षणाची दारं खुली करून दिली, ज्यांच्यामुळे आज आपण इथं उभे राहण्यालायक मला बनवले, अशा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना स्मरून आपण कार्यक्रमाची सुरुवात करूया.